चारित्र्य शिवप्रेमींचे शिवबांसारखे होईल का? चारित्र्य शिवप्रेमींचे शिवबांसारखे होईल का? अंधकार या जनमानसातला दूर कधी होईल का? शंका असते रोज पथावर छळ कुणाचा होईल का? शिवबापरी तुझी आणि माझी मानसिकता शुद्ध होईल का? शिवबापरी तुझी आणि माझी मानसिकता शुद्ध होईल का? नमस्कार, मी Mayawati Ambhore. आज एकोणवीस फेब्रुवारी निमित्त शिवजयंतीच्या सर्व शिवप्रेमींना टॅलेंट ट्रीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. कविता सादर करते, माझा शिवबा दिसेल का? रयतेत नांदताना आनंद द्विगुणित होतो. रयतेत नांदताना आनंद द्विगुणित होतो. ती आठवण शिवबाची सांगताना अश्रू अनावर होतो. त्या काळात होता शिवबा, आजही तो आमच्यात राहतो. हृदयात आज आमच्या भगवा नसा नसात वाहतो. जिजाऊंचा तो शिवबा तुमच्यात कधी दिसेल का? रक्तरंजित होताना स्वतःला कधी बघू शकेल का? धैर्य अन जिद्द शिवबापरी तुमच्यात त्यांचा अंश येईल का? अजून एकदा स्वराज्य रक्षक शिवबांसारखा जन्माला इथे येईल का? जातीभेद सोडून इथली प्रजा सुखात कधी नांदेल का? जातीभेद सोडून इथली प्रजा सुखात कधी नांदेल का? भीती वाटते मला, भीती वाटते मला, इथली व्यवस्था अशीच राहील का? शिवबांची ती स्वप्न अधुरी ती पूर्ण कधी होतील का? सह्याद्रीच्या कड्यांना हा भ्रम कदाचित होईल का? गुंडाळून स्वतःचे गाठोडे छत्रपती कधी गेले का? विचार करा वैचारिकतेने आपण असेच आहोत का? काळ आज आनंदाचा तुम्ही जगले असते का? त्यांची किमया घराघरात आज पोहोचते का? चारित्र्य शिवप्रेमींचे शिवबांसारखे होईल का? चारित्र्य शिवप्रेमींचे शिवबांसारखे होईल का? अंधकार या जनमानसातला दूर कधी होईल का? शंका असते रोज पथावर छळ कुणाचा होईल का? शिवबापरी तुझी आणि माझी मानसिकता शुद्ध होईल का? शिवबापरी तुझी आणि माझी मानसिकता शुद्ध होईल का?